प्रोफेसर कॉलनी चौक येथील संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे ठिकाण फ्लेक्समुक्त करा, पुतळा आणि नाट्यगृहाचं काम तात्काळ पूर्ण करा, काँग्रेसचे किरण काळे यांची महापालिका आयुक्तांकडे मागणी. नुकतेच मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी शहर फ्लेक्समुक्त करणार असल्याचं धोरण जाहीर केलं. अनधिकृत फ्लेक्सवर कारवाई केली जाईल असं सांगितलं. मात्र काही तास उलटले नाही तोच काँग्रेसने मनपाचा गलथान कारभारावर सवाल उपस्थित केला आहे. प्रोफेसर कॉलनीमध्ये लावण्यात आलेल्या राजकीय अनधिकृत फ्लेक्सवरून हेच का मनपा आयुक्तांचं फ्लेक्समुक्त शहराचं धोरण, असा जाहीर सवाल काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी शुक्रवारी 3 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना केलंय.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी एक घोषणा आत्ता नुकतीच केली. त्यात त्यांनी म्हटलं होतं की अहिल्यानगर शहर आम्ही फ्लेक्स मुक्त करू. निश्चितपणे त्यांच्या घोषणेचं मी काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वागत करतो. ही गोष्ट खरी आहे की फ्लेक्सबाजीमुळे शहराचं विद्रुपीकरण खूप मोठ्या प्रमाणावरती झालेलं दिसतंय, ते स्वच्छ केलं पाहिजे. मात्र आयुक्तांची ही घोषणा ही सगळ्यांसाठी समान नाही आहे, हे दुर्दैव आहे. त्यांनी असंही घोषित केलं होतं की ज्या फ्लेक्सला परवानगी घेतलेली नसेल त्या फ्लेक्सवरती गुन्हे दाखल करताना ज्यांचे फोटो त्या फ्लेक्सवरती आहेत, नावं आहेत, अशांवर देखील आम्ही गुन्हे दाखल करू. फ्लेक्स प्रिंट करताना फ्लेक्सच्या वरती त्या ठिकाणी परवानगीचा क्रमांक जो आहे तो छापला पाहिजे. तो छापला नाही तर फ्लेक्स प्रिंटिंग करणाऱ्यावरती सुद्धा गुन्हे दाखल करू. मात्र त्या ठिकाणी प्रोफेसर कॉलनी चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भोवती फ्लेक्सचा विळखा पडला आणि विद्रुपीकरण त्या ठिकाणी झालेलं आहे. ही अवस्था शहराच्या अन्य भागात सुद्धा त्या ठिकाणी आहे. मात्र या बाबतीमध्ये आयुक्त यशवंत डांगे हे कारवाई करणार का, त्याच्यावरती गुन्हे दाखल करणार का? राजकीय पक्षांना त्या ठिकाणी जे सत्तेमध्ये आहेत त्यांना विशेष असा काही वेगळा अधिकार त्यांना फ्लेक्सबाजीचा दिलेला आहे काय? त्यांना काही तुम्ही वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी विशेष सूट दिलेली आहे काय? त्याच्यामुळे आयुक्त मला वाटतं की सिंघम आहेत आणि ते आपली सिंघमगिरी दाखवतील आणि निश्चितपणे अशा पद्धतीनं त्यांनीच केलेल्या घोषणेची अंमलबजावणी करून त्या ठिकाणी फ्लेक्सबाजी करून शहर विद्रुपीकरण करणाऱ्यांवरती गुन्हे दाखल करण्याचं काम त्या ठिकाणी निश्चितपणे ते करतील. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामाच्या बाबतीमध्ये गेले अनेक महिने ते काम वारंवार घोषणा करून देखील रखडलेलं आहे. ते काम आपण तात्काळ पूर्ण करण्याची कृपा नगरकरांवरती करावी अशी मी आपल्याकडे तमाम छत्रपती संभाजी महाराज प्रेमींच्या वतीनं आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं मागणी करतो. एवढंच नाही तर जिथेही फ्लेक्सबाजी करून विद्रुपीकरण केलं गेलेलं आहे त्याच्या बॅक साईडला मनपाच्या होऊ घातलेल्या प्रस्तावित नाट्यगृहाच्या भग्नावस्थेतील सांगण्याचं विद्रूप झालेलं जे काही त्या ठिकाणचं प्रदर्शन आहे ते आपल्याला दिसतंय. माझी ही मागणी मनपाच्या आयुक्तांकडे आहे की आपण काल त्या ठिकाणी पाहणी केली, आपल्याबरोबर त्या ठिकाणी शहराचे लोकप्रतिनिधी यांनी देखील पाहणी केली. ही पाहणी काय पहिल्यांदा नाही झाली, तर यापूर्वी देखील अनेक वेळा पाहणी झालेली आहे आणि सातत्यानं घोषणा देखील त्यांनी केलेली आहे की लवकरच आम्ही याचं काम पूर्ण करू, लवकरच नगरकांच्या सेवेत रुजू करू. मात्र गेली 7-8 वर्षांपासून आम्ही ह्या निव्वळ घोषणा ऐकतोय. प्रत्यक्षात या शहरातील नाट्य कलावंत, त्याचबरोबर संगीत साहित्य क्षेत्रातील कलाकार आणि रसिक जे आहेत त्यांची भूक भागवण्यासाठी ते सभागृह जे आहे ते लवकर लोकांच्या सेवेत आलं पाहिजे. आम्हाला निव्वळ घोषणा नको आहे, आम्हाला प्रत्यक्ष कृती त्या ठिकाणी हवी आहे. आपण जर नाट्यगृहाचं काम त्या ठिकाणी लवकर पूर्ण केलं नाही तर त्या ठिकाणी आम्ही आंदोलन छेडू, असा जाहीर इशारा या निमित्तानं मी संबंधितांना देतोय.